समता, संघर्ष आणि स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची मशाल पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती पालघर जिल्ह्यातील सफाळे येथे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. संघर्ष संघटना महाराष्ट्रतर्फे आयोजित या विशेष कार्यक्रमात समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सेवाभावी व्यक्तींचा गुणगौरव करण्यात आला. संघर्ष संघटना महाराष्ट्राच्या अध्यक्षा सुमनताई मानकर यांच्या नेतृत्वाखाली 7 जानेवारी रोजी झालेल्या या कार्यक्रमाला नागरिक, महिला, युवक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांनी 21व्या शतकात स्त्री शिक्षणावर असलेली बंधने, सामाजिक अन्याय आणि अंधश्रद्धा यांना धैर्याने आव्हान दिले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू करून शिक्षणाचा प्रकाश घराघरात पोहोचवला. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, जातीभेद निवारण आणि सामाजिक समतेसाठी त्यांनी आयुष्यभर केलेला संघर्ष आजही समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सदस्या वैदेही वाढाण, माधुरी तांडेल, गटशिक्षणाधिकारी निमेश मोहिते, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी अमोल पवार, सरपंच तनुजा कवली, ज्येष्ठ समाजसेवक प्रवीणदादा राऊत, सहाय्यक अधिकारी विजया गोस्वामी, सफाळे पोलीस स्टेशनच्या प्रतिनिधी धांगडा मॅडम तसेच संघर्ष संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस राजू शर्मा उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद व माध्यमिक शाळांमधील शिक्षक, आरोग्य विभागातील कर्मचारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी तसेच डॉक्टर, वकील आणि विविध सेवाभावी कार्यकर्त्यांना त्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल सावित्रीच्या लेकी सावित्रीची लेक क्रांतीज्योती सेवाभावी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांचे विचार अंगीकारून समाजात क्षमता, समता, शिक्षण आणि न्यायाची चळवळ अधिक बळकट करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संघर्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.